आणि चांगल्या क्वालिटीचं करत नाही.
अक्षरशः कोल्हापूरचं वाटोळं केलंय या राजकर्त्यांनी म्हटलं तर चालेल.
5 वर्षाची गॅरंटी करत नाही.
रस्त्यांसाठी 100 कोटी आले, ते 100 कोटी कुठे आहेत ते जनतेला दिसणं झालेत का? नुसतं आश्वासनाचं गाजर आहे या आम्हाला काय कळेना. आणि जे काही नेते म्हणतात की राजे तुम्ही निवडणूक लढवू नका, आम्हाला तुमचा अभिमान आहे, मी त्या नेत्यांना म्हणतो तुम्हाला जर महाराजांचा जर अभिमान असेल ना मग त्यांना बिनविरोध तुम्ही का निवडून देत नाही?
त्यांनी शहराचा जो काय विचार आहे ना तो आपल्या घरापेक्षा शहराचा विकास जास्त केला पाहिजे. इतर शहरांच्याकडे बघा तुम्ही, इतर शहरांचं कसं आहे काय, त्या मानानं तुम्ही तुमच्या कोल्हापूरचा विकास करा.
काही प्रत्येक 5 वर्षात जे जे येते ते प्रत्येक फक्त आपलाच फायदा बघतोय.
नमस्कार. काही दिवसावर लोकसभेचं रणांगण येऊन ठेपलं आहे आणि कोल्हापुरात जनतेला नेमकं काय वाटतंय ह्यासाठी आपण सध्या ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत. या ग्राउंड रिपोर्टमध्ये सध्या आपण आहोत बिंजू चौकातील रिक्षा स्टॉपच्या इथं. रिक्षा चालक आपल्यासोबत आहेत. नेमकं काय त्यांना म्हणायचं आहे किंवा कोल्हापूरच्या जनतेंना नेमके कोल्हापूरच्या येत्या खासदाराकडं काय अपेक्षा आहेत हे आपण त्यांच्याकडं जाणून घेणार आहोत. काही दिवसावर लोकसभेचं रणांगण येऊन थांबलं आहे आणि कोल्हापूरकर म्हणून आपल्या काय अपेक्षा आहेत येत्या खासदाराकडून किंवा येत्या निवडणुकीच्या अनुषंगानं?
आता आपण पाहतोय गेली 10 वर्षाच्या पाठीमागे जरी गेलो आता बघतोय आपलं कोल्हापूर शहर 10-15 वर्षापाठीमागे चांगलं होतं. आता जर बघितलं आपलं कोल्हापूर शहर एक तर सगळ्यात आधी स्वच्छतेचा अभाव, दुसरी गोष्ट पंचगंगा प्रदूषण आहे, रंकाळ्याचा प्रश्न आहे अजून मार्गी लागलेला नाही, आई अंबाबाईंचं मंदिर आहे तिथंसुद्धा काय म्हणजे म्हणतो ना की भाविकांसाठी काय म्हणजे तिथं सुविधा झालेल्या नाहीत, अतिशय गैरसोयी झालेल्या आहेत.
रस्ते गैरसोय आहेत, रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे.
रस्त्यांच्यासाठी 100 कोटी आले, ते 100 कोटी कुठे आहेत ते जनतेला दिसणं झालेत का? नुसतं आश्वासनाचं गाजर आहे या आम्हाला काय कळेना. आता आम्ही बघतोय की रस्ते करणार आहेत करणार आहेत म्हणून, परंतु रस्ते करणार म्हणून आता 2.5 महिने गेले, 2.5 महिन्यामध्ये फक्त पॅचवर्क 2-4 ठिकाणी झाले असेल. आणि आम्ही रिक्षा चालवतोय, आम्हाला माहिती आहे रस्ते कुठे आहे. आम्ही काय म्हणतोय, जे काय आता विद्यमान खासदार असतील आमदार असतील तिने आमच्या रिक्षात बसावं, त्यांना आम्ही दाखवतो की रस्ते कसे आणि कसे चकाचक आहेत. आता ते एवढे एवढे मोठे खड्डे आहेत की नाही, खरं सांगायचं म्हणजे लोकांचं कंबरडं मोडलेलं आहे. आम्हाला तर असा प्रश्न पडतोय की यांची आर्थोपेडिक डॉक्टरशी यांची सेटलमेंट झाली आहे की काय, एवढा प्रश्न आहे की नाही भेडसावतोय आम्हाला.
मग कोल्हापूरकर म्हणून येणाऱ्या निवडणुका खासदाराकडं आपल्याला काय अपेक्षा आहे?
आमच्या एवढ्याच अपेक्षा असणार आहेत की आपलं कोल्हापूर हे एक ऐतिहासिक शहर आहे, ते स्वच्छ असावं. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जनतेच्या सगळ्या मतं ना की मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. जसे की महालक्ष्मी आपल्या आई अंबाबाईंचं मंदिर, तिथं सगळ्या सोयी मिळाल्या पाहिजेत, पंचगंगा प्रदूषण मुक्त झाली पाहिजे. आणि रंकाळा, हा रंकाळ्याचं गतवैभव एवढा आहे, राजर्षी शाहू महाराजांनी बांधलेला आहे, इतकं त्यांचं वैभव लोक त्यांना कुतूहल न पाहतात, परंतु तिथं बघितलं, तिथं गेल्यानंतर तिथं प्रश्न वेगळाच पडतो लोकांना की हा पहिल्याचा रंकाळा आहे की आता म्हणजे असोयीयुक्त रंकाळा झालेला आहे तो.
सध्या राजकीय स्थिती अशी आहे की छत्रपती शाहूंचा वारसा सांगणारे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती लोकसभेसाठी शड्डू ठोकून मैदानात उतरत आहेत, तर कोल्हापूरकर म्हणून आपल्याला याबद्दल काय वाटतंय?
आम्हाला तर अतिशय अभिमान वाटतो. कसं आहे तुम्हाला सांगतो, राजश्री छत्रपती शाहू महाराज हे आपल्या म्हणतात ना की कोल्हापूर करवीर आणि कोल्हापूर शहर यांचे राजे आहेत. राजांनी निवडणूक लढवू नये असं कुठलंच कायदा नाही आहे. आणि जे काही नेते म्हणतात की राजे तुम्ही निवडणूक लढवू नका, आम्हाला तुमचा अभिमान आहे, मी त्या नेत्यांना म्हणतो तुम्हाला जर महाराजांचा जर अभिमान असेल ना मग त्यांना बिनविरोध तुम्ही का निवडून देत नाही? त्यांच्या विरोधात तुम्ही उमेदवार देऊ नका ना, त्यांना बिनविरोध निवडून द्या आणि सगळी जनता त्यांच्या पाठीशी राहणार आहे. आम्ही सुद्धा स्वतः त्यांच्या महाराजांच्या पाठीशी राहणार आणि त्यांना निवडून आणण्याचा आम्ही चंग बांधलेला आहे.
म्हणजे नेत्यांनी अप्रत्यक्षरित्या राजकारणात येऊ नका असं म्हणायचं आहे, काय त्या नेत्यांना सांगाल तुम्ही?
तेच म्हणतोय, तुम्ही सर्व नेत्यांनी त्यांच्या पाठीशी राहावं आणि आपल्या म्हणतात की कोल्हापूरचे ते महाराज आहेत आणि त्यांना बिनविरोध निवडून आणावं, आमची एकमेव अशी इच्छा आहे.
सध्या कोल्हापूरच्या रस्त्यांचा प्रश्न सोडला तर राजकारणात कोलांटउड्या गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहेत, यावर काय सांगाल?
आता कसं आहे माहिती आहे काय, 10 वर्षापूर्वी जे आता कोल्हापूर आमचं होतं, म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये का नाही ते कोल्हापूर आता व्यवस्थित होतं आणि सगळीकडेच लोकांच्या सुखसोयी निर्माण चांगल्या होत होत्या, रस्ते व्यवस्थित होते, बाकीच्या गटारी ड्रेनेजची कामं वगैरे इकडे तिकडं सर्व काही चांगलं चाललेलं होतं. तर आता हे 10 वर्षामध्ये का नाही ते सगळ्या त्याला कलाटणी वेगळी मिळालेली आहे. तर आता मी काय म्हणतो माहिती आहे काय की आता शाहू महाराजांनी आता शड्डू ठोकला का नाही, तसंच त्यांनी ते कोल्हापूरच्या सुखसोयी बाबतीमध्ये त्यांनी शड्डू ठोकून त्या सगळ्या लोकांच्या ज्या गैरसोयी आहेत त्या सोयी त्यांनी चांगल्या निर्माण कराव्या अशा माझी इच्छा आहे.
गेल्या काही महिन्यांचा आपण राजकारणाचा आढावा घेतला तर मतदार म्हणून जनतेला शून्य ठरवलं गेलं, त्याबद्दल काय सांगाल?
प्रश्न असा आहे की आपण एक 5 वर्षातनं एकदा निवडणूक लढवतो. मग 5 वर्षामध्ये कसं असतं की तुमची जी ताकद आहे, म्हणजे न्यूजची ताकद, मीडियाची ताकद ही फार मोठी ताकद आहे. तसं आपण सर्वोच्च न्यायालयाची एक ताकद समजतो तशी तुमची ताकद आहे. तर तुम्ही आमच्या वतीनं म्हणा, जनतेच्या वतीनं म्हणा किंवा एक सर्वसामान्यांच्या वतीनं हे जे काही शहराचे प्रश्न, मूलभूत प्रश्न जे आहेत, उदाहरणार्थ बाबा आज कोल्हापूर शहराची हद्दवाढ आहे, गेली कित्येक वर्ष रखडलेली आहे, याला कारणीभूत कोण आहे? सामान्य जनता नाही आहे, याला कारणीभूत आहे फक्त राजकीय लोकप्रतिनिधी. जेव्हा हा त्या हद्दवाढीचा विषय निघतो तेव्हा पहिल्यांदा लोकप्रतिनिधी आडवा येतो, का तर त्याचा तो मताचा गठ्ठा जो असतो तो निघून जातो असं त्याला भीती असते. मला एक म्हणायचं आहे, तुमचं कार्य चांगलं असेल तर जनता तुम्हाला आरामात निवडून देणार, तुम्हाला काय त्याच्यामध्ये प्रचार करायची सुद्धा गरज नाही. अशी बरीचशी उदाहरणं आपल्या महाराष्ट्रात घडलेली आहेत, भारतामध्ये घडत आहेत. राहिला प्रश्न शहराच्या विकासासाठी की ह्याच्यापूर्वीचे जे खासदार असोत किंवा येणारे जे विद्यमान खासदार असोत, त्यांनी शहराचा जो काय विचार आहे ना तो आपल्या घरापेक्षा शहराचा विकास जास्त केला पाहिजे. शहराचे जे काय बाबा प्रॉब्लेम्स आहेत की शहराचे काय सुविधा काय देतो आहे आपण त्यांना, आज सेंट्रल गव्हर्नमेंट या नात्यानं म्हणा सगळे अधिकार तुमचे चालतात, तुम्हाला शहराचं सगळं माहिती आहे. हद्दवाढ म्हणजे आता आपलं कोल्हापूर असू दे, इचलकरंजी, सांगली, मिरज, आपल्या शहरं किती पुढे गेलेली आहेत. उदाहरणार्थ पहिलं बेळगाव घ्या तुम्ही, बेळगावला लोकं शिव्या देत होती, कर्नाटकमधलं राज्य असं आहे, हे आहे, ते आहे शहर म्हणून आज त्या शहराची वाहवा केली जाते, याचा आम्हाला खंत वाटते. याला कारणीभूत कोण आहेत? आमचे लोकप्रतिनिधी कारणीभूत आहेत. लोकप्रतिनिधी काय करतात, इलेक्शन आलं की तेवढंच आमच्या डोळ्याला काहीतरी येतात, तोंडासमोर सांगतात हे करूया ते करूया असं करूया, मग परत 5 वर्ष व्यवहार ठप्प. तर त्यांना माझी एक विनंती आहे त्यांना की बाबा तुम्ही या करा, शेवटी सरकार तुम्ही चालवणार आहे, पण सरकारची जी ताकद आहे ती जनतेच्या मागं लावा, शहराच्या मागं लावा, शहराचे विकास तुम्ही करा, शहराला पुढं न्या. आम्ही काय आमच्या गरजा तुमच्याकडनं पूर्ण करून मागत नाही आहे. आज तुम्हाला मी मागच्या वेळेला पण एकदा मी बोललो होतो बाबा की जे आता तुम्ही जातीनिहाय जे काय तुम्ही करा लागलाय तसं न करता तुम्ही युवा पिढीचा विचार करा. मुलं एवढी शिकलेली आहेत, आईबापाची इच्छा असते की बाबा मुलांना आपण इतकं शिकवलेलं आहे की त्यांना काय तर त्यांची एक अपेक्षा असते मुलाकडून की बाबा त्यांनी मोठं झाल्यानंतर एक आमचा म्हातारपणीचा आधार व्हावा, त्यांना एखादी नोकरी मिळावी. यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. घरोघरी तुम्ही सर्वे केला पाहिजे, घरात जाऊन त्यांच्या बाबा मुलं किती शिकलेली आहेत, त्यांना किती नोकऱ्या आहेत, काय बाबा त्यांची गरज आहे. लोकं आपली समस्या आहे ना, आम्ही काय तुमच्यासमोर मांडणार आहे का? आम्ही काय करणार बाबा, एक मतदार या नात्यानं तुम्हाला मतदान करणार आणि बाजूला होणार, आणि शेवटी 5 वर्ष आम्ही तेच बघत बसणार आहे. तर असं करू नका म्हणावं, कुठंतरी जागृत व्हा तुम्ही, जनतेचा विचार करा, स्वतःचा विचार करू नका तुम्ही. 5 वर्षामध्ये तुम्हाला जे काय करण्यासारखं बरंचसं करण्यासारखं आहे. 5 वर्षाचे 25 वर्ष तुम्ही त्या पदावर राहू शकता. आता परवा मी एक बोर्ड बघितला महानगरपालिकेच्या समोर, 152 कोटीचा निधी आला ना, मला सांगा तुम्ही कुठं आहे तो निधी, त्या निधीचा वापर कुठे झाला? हे फक्त तुम्हाला माहीत आहे, जनतेला काय माहीत आहे? जनतेच्या अपेक्षा काय आहेत की रस्ते चांगले झाले पाहिजेत, ज्या रस्त्यानं आपण जातो त्या रस्त्यावर माणूस व्यवस्थित सुरक्षित जायला पाहिजे. आज भटक्या कुत्र्यांचा एक मोठा गंभीर प्रश्न चालला आहे. परवा एक ग्राफिक डिझायनर युवती 21 वर्षाची, तिनं नाहक आपला बळी दिला. कशामुळे झालं हे? हे आपला कुठं तर आपण एक चुकतोय, आपला अभाव आहे कुठेतरी, आपलं दुर्लक्ष होतं आहे. रस्त्यावर जाता मला सांगा, रस्त्यावर जाताना इतकी आता गर्दी व्हायला लागली आहे की आम्हाला फुटपाथ नाही आहेत, वयस्कर लोकांनी कसं चालायचं? इतर शहरांच्याकडे बघा तुम्ही, इतर शहरांचं कसं आहे काय, त्या मानानं तुम्ही तुमच्या कोल्हापूरचा विकास करा. ज्यावेळेला तुम्ही कोल्हापूरचा विकास करशीला तेव्हा जनता आपोआप तुमच्या पाठीशी राहील. एवढी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
सध्या आपण आहोत भवानी मंडपात आणि काही कोल्हापूरकर एकत्र आलेले आहेत, त्यांना विचारा नेमकं काय कोल्हापूरकरांना काय अपेक्षित आहे विकासाच्या बाबतीत.
आता विकासाच्या बाबतीत बघायला गेले तर ही मास्टर प्लॅन व्हायला पाहिजे, रस्ते रुंदीकरण व्हायला पाहिजे, ते काय होत नाही. देवस्थान समितीचा आता आराखडा तयार झाला आहे, करायला लागल्यात, पण अजून काय ते हे झालेलं नाही. आता काय सत्तेत असणारे लोक मग उपनगरातले म्हणा, अगर साईडचे म्हणा, नगरसेवक आहेत, ते आलेल्या पक्षातला असू दे नाहीतर कुठल्या ठराविक नगरसेवक सोडलं तर आपापल्या भागात काही कामं केलेलं नाही.
आणि काय करत नाहीत. निधी एखाद्या वेळेस ते परत जातो, पण निधी याचा वापर केला जात नाही.
सध्या राजकीय कोलांडउड्या सुरू आहेत, त्यावर काय सांगाल?
काही प्रत्येक 5 वर्षात जे जे येतं ते प्रत्येक फक्त आपलाच फायदा बघतोय, बाकी कुठल्याही गोष्टीचा आजपर्यंत त्याने कोणताही स्वार्थ हे केला नाही. फक्त इलेक्शनच्या वेळी आपला म्हणून इलेक्शन झाले की कोण ओळखत नाही असा विषय आहे.
विकास म्हणून कोल्हापूरकरांना खूप अपेक्षा आहेत. विकासाच्या नावानं काही झालेलं नाही आहे, पण ते व्हायला पाहिजे ही प्रामाणिक कोल्हापूरकरांची अपेक्षा आहे.
एखादा काय करायला लागला, एखादा काय कोण काम करायला लागला तर त्याला दुसऱ्याचा आडवा येतोय आणि त्याला काम बंद पडते.
आज आज
नुसतं बॅनरबाजी करून करायचं काय?
आज कोल्हापुरामध्ये, अखंड कोल्हापुरामध्ये चौका चौकात बॅनर लावल्यात की 152 कोटी अमृत योजनेतून आणल्यात. कळंबा लाईनला आता जो रोड आहे मिरज गतिक ते कळंबा रोड जाता येत नाही, चालता येत नाही. म्हणजे अनेक असे रोड कोल्हापूर आहेत की बॅनर लावलेत. आता 25 कोटी आणल्यात, एक सांगतो एक सांगतो एक 52 152 कोटी आणल्या, 100 कोटी आणल्यात.
मग हेच हो.
अरे ते पैसे आहेत कुठं? एकही रस्ता कोल्हापुरातला चांगला नाही आहे.
आणि चांगल्या क्वालिटीचं करत नाहीत.
अक्षरशः कोल्हापूरचं वाटोळं केलं आहे या राजकर्त्यांनी म्हणलं तर चालत.
माप म्हणतात 5 वर्षात गॅरंटी करत
रस्त्यांचा विषय झाला, कोल्हापुरातला समाज युवक म्हणला तर त्याच्या रोजगाराचा प्रश्न आहे, त्या नेत्यांनी सोडवला पाहिजे वाटते आपल्याला.
हां, 100%. एकही आपल्याकडे कोल्हापूरमध्ये उद्योग नाही, जिल्ह्यामध्ये कुठलाही कारखाना नाही किंवा एखादा मोठं हे नाही, काय नाही, काय कोल्हापूरचा विकासच नाही आहे. बाहेरचे लोक अजून आलेले म्हणतात की कोल्हापूर आहे तसं जुनं आहे, कोल्हापूरचा विकास काहीच नाही आहे.
नेत्यांनी
इलेक्शन आले की ताबडतोब येतात सारखे की हे करूया, ते करूया, हे करूया, 100 कोटी दिले, 1000 कोटी दिले.
हा, 4 पक्षाचे 4 आमदार,
अहो कुठं आहेत ते रस्ते? नाहीत, काय नाही. रस्ते आज कुठलेच झालेले नाहीत. रस्ते आता किती 3 महिने 4 महिने हेच ऐकतोय आम्ही, 100 कोटी दिले आणि रस्ते झाले नाहीत.
4 पक्षाचे 4 आमदार आणि एक मत कोणाचं होत नाही.
आणि
काय काय बोलायचं? डावळ सामाजिक कार्यकर्त्यांनी ती साफ करायची, महानगरपालिकेने तेवढं हा ही केलं ती केलं म्हणायचं.
त्याच्या पैसे उचलायचे
पहिलं अजून आहे तसं चालू, त्याला काय प्रतिबंध काय नाहीच.
चलो मागं सपड.
आणि पाणी स्वच्छतेचं ते काय हे म्हणते फिल्टर बसवलं, हे केलं, काय त्याचा उपयोग नाही. पुन्हा पाणी ओव्हरलोड झालं की आणि ते आहे तसं मिसळते नाही,
आता हेच 3 महिने का 4 महिने, आता महिना होत आले, हे उकरून ठेवलं आहे. ह्याचं काय अजून काय केलंच नाही. हा सुद्धा इथला रस्ता उकरला तर हा एक महिना पडला तर असंच अगदी व्यवस्थित काही नाही आहे कसा.
कामाला गती नाही. काय ठराविक करतात महाडिक बिडिक हे असे ठराविक लोक
हां,
तसं नाव घेऊ नका.
त्यांच्या लेवलनं कामं करतात ना, असं नाही.
नाव
पण खालची लोकांनी जी करायला पाहिजे ती करत नाहीत ना. एक नंबर नगरसेवक, आता ही नगरसेवक 2-2.5 वर्षात नाही, पण त्याच्या अगोदर तरी त्यांच्या त्यांच्या भागातली काही कामं केलीत का? काय ठराविक जर सोडले देशमुख वगैरे नाव घेऊन सांगतो, दिंडुर्ले देशमुख सानेगुरुजी वसाहत गल्ली बोळातनं रस्ते केलेत, पण या गावातल्या चांगल्या वस्तीत रस्ते बाद आहेत.
रस्ते नाही गावात,
बंगलेवाल्या लोकांची का त्यांनी घरबाळा भरत नाहीत, पण ती तिथल्या नगरसेवकाची तयारीच नसते.
मनके मनके ढिल्ले झाले सगळे.
आमच्या मागं लागायला आम्ही करेक्ट असल्यावर आमच्या मागं काय लागतात?
नाही, असलं नसलं तरी तर काय सवाल नाही, पण ही गोष्ट खरी आहे.
पण रस्ते केलं पाहिजे चांगलं एवढंच.
कुणाला भेटायचं की नाही. आता त्या बापरानगरचा आता आज रस्ता केला नाही तर जवळजवळ 5-6 वर्ष झालं तो अर्धा फूट खड्ड्यातनं आम्ही जा हे करतो.
तर ह्या होत्या सामान्य कोल्हापूरकरांच्या प्रतिक्रिया. गेले काही वर्ष कोल्हापूर आहे असं आहे. विकासाच्या बाबतीत रोजगार असेल, पंचगंगा असेल, बेरोजगारी असेल किंवा रस्ते खड्ड्यांचा प्रश्न असेल, जसे आहेत तसेच आहेत. लोकप्रतिनिधींनी यांच्याकडं पूर्ण दुर्लक्ष केलं असल्याचं ठोस मत कोल्हापूरकरांना आता व्यक्त केलेलं आहे. असेच नवनवीन रिपोर्ट पाहण्यासाठी पाहत राहा Live Marathi news. तोपर्यंत धन्यवाद.